आज थर्टी फर्स्ट आहे, तर आपण चिकन मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. आज आपल्याला बनवायचे आहे पोपटी कुकरमधली. थर्टी फर्स्ट आहे त्याच्यामुळे घरातच तुम्हाला पार्टी आहे, मी जाणार आहे बाहेर. तर हा मामोरड्याचा पाला धुवून घेतला आहे, शेंगात मटरच्या अंडी. तर चला आज बनवू एक मस्तपैकी छोटीशी पार्टी. खालती आपण टाकलेला आहे मामुर्ड्याचा पाला, त्याच्यानंतर शेंगा, शेंगांच्या वर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चिकन मॅरिनेट केलेलं आहे आणि तो टाकूया शेंगांच्या वर. तर एक थर झालेला आहे. पुन्हा आपल्याला टाकायचा आहे शेंगा. त्यानंतर टाकलेल्या आहेत आपण शेंगा, वरून टाकू आपण मीठ. पुन्हा आपल्याला टाकायचे आहेत शेंगा, शेंगा टाकलेल्या आहेत. मामुर्ड्याचा पाला, पुन्हा शेंगांच्या खाली आपल्याला टाकायचं आहे चिकन. चिकन टाकून आपला मॅरिनेशनचा आता मसाला झालेला आहे, तो आपण टाकणार आहोत वर, तो नंतर खाली जाईल. हा बघा त्याला सुक्का. त्यानंतर आपल्या शेंगा उरलेल्या आहेत ते आपण टाकणार आहोत. न आता राहिलेले आहेत अंडी, ते आता अंडी किती बसतात बघायचे आहेत. तर आपला एक अंडा फुटलेला आहे, तर आता आपला पूर्ण झालेला आहे.
चल.
म्हणून आता पाल्याने पॅक केलेलं आहे. आता लावणार आपण झाकण. अंडी फुटणार नाही याची दक्षता घ्या. आपल्याकडनं एक अंडा तर फुटलेलाच आहे. आणि आता झालेला आहे आपला कुकर पोपटीचं आयोजन. आता आपण आचेवर गॅस तर पेटलेला आहे. आता बघूया वीस मिनिटासाठी आपण ठेवला आहे. आता आचेवर वीस मिनिटानंतर होईल आपला तयार थर्टी पार्टी घरात तुमच्यासाठी. तर आता आपण खाऊन बघूया कशी लागते. मस्त आहे. यामुळे हम्म हम्म आणि पार्टी संपलेली आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.
बाय बाय कर.
बाय.
हम्म.